नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. वाळूज वडगाव कोल्हाटी येथे शिवसेना विभाग प्रमुख रोहिदास चव्हाण पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात विविध तपासण्या व औषधोपचार मोफत करण्यात आले. यावेळी रक्तदान, वृक्षारोपण, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप अशा विविध सामाजिक उपक्रमांनी वाढदिवस साजरा करण्यात आला. नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत या उपक्रमांचे कौतुक केले. रोहिदास पाटील यांनी या सामाजिक बांधिलकी जपत उल्लेखनीय कार्य केले असल्याचे उपस्थित मान्यवरांनी सांगितले.
रोहित भाऊच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. बाकीचे लोक जे वाढदिवस साजरा करतात ते वेगळ्या पद्धतीने करतात. त्यांना तुम्ही काय आवाहन करणार तुम्ही?
हे खरं आहे. वास्तविक ज्याला समाजाची जाण आहे, जो समाजामध्ये रात्रंदिवस तळागाळामध्ये काम करतो, तर त्याला लोकांच्या व्यथा व व्यवस्थेची जाण असते आणि त्याच्यामुळं रोहिदाससारखा एक खंदा कार्यकर्ता हा समाज उपयोगी कार्यक्रमाच्या माध्यमातून वाढदिवस साजरा करतो. आता इतर लोकांना आपण एवढंच सांगू की आपण याच्यामधून प्रबोधन घेतलं पाहिजे, याच्यामधून निश्चित आपण काहीतरी बोध घेतला पाहिजे की हॉटेलवरती जाऊन किंवा इतर ठिकाणी कुठेही वाढदिवस साजरा करून पार्ट्या साजऱ्या करण्यापेक्षा गोरगरिबांच्या हितासाठी आपण काय करू शकतो, तर हे एक फार मोठं चांगलं उदाहरण हे रोहिदासने या ठिकाणी घालून दिलेलं आहे. आणि असंच सर्वांनी याचं अनुकरण करावं. अजून वेगवेगळे जे काही समाजासाठी आवश्यक असलेले कार्यक्रम त्या ठिकाणी घेणे घेण्यात येण्यासारखे आहे, तर ते सर्वांनी घ्यावे व समाजाच्या उपयोगामध्ये यावं.
सर, एक वेगळा प्रश्न असा होता का स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आहे, पक्षामधून काही कार्यकर्ते सोडून जात आहे, तुम्ही त्याच्याकडे कसं बघता आणि संघटना वाढवण्यासाठी काही प्रयत्न करणार?
नाही, हे तुम्ही म्हणताय बरोबर आहे. हे गेल्या काही दिवसापूर्वींची परिस्थिती होती, पण आता आपण पाहत असाल की मातोश्रीवरती व वेगवेगळ्या भागांमध्ये इतर पक्षामधले सर्व कार्यकर्ते आता पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. कालच मुंबईमध्ये अनेक प्रवेश झाले. आता येणाऱ्या काळामध्ये ह्या वाळूज महानगर पंचक्रोशीमध्ये सुद्धा अनेक प्रवेश हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षामध्ये होणार आहेत. आणि जे काही गौडबंगाल करून हे सरकार स्थापन झालेलं आहे, यांनी ज्या पद्धतीने लोकांना भ्रमात ठेवून त्या ठिकाणी मतांची चोरी केलेली आहे आणि वेगवेगळे हातखंडे वापरून त्या ठिकाणी लोकांना फसवून मतं घेतले. आज लाडक्या बहिणींची सुद्धा फसवणूक केली. मतं घेण्याच्या अगोदर कुठल्याही प्रकारची चाचपणी न करता सगळ्यांना त्यांनी त्या ठिकाणी राजरोसपणे जनतेचा पैसा जो सरकार दरबारी जमा होतो टॅक्सच्या माध्यमातून, जी एस टीच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या रेव्हेन्यूच्या माध्यमातून, तो त्या ठिकाणी त्यांना राजरोसपणे वाटला. आणि मग वाटलेला असताना जर त्यावेळेस त्या योग्य होत्या तर आता अयोग्य कशा झाल्या?
कारण ह्या लाडक्या बहिणी ज्या आहेत, तर त्यांना हा जो लाभ आहे हा कायम अविरत असाच मिळत राहिला पाहिजे, अशी आमची भावना आहे.
सहकारी शिवसेना विभाग प्रमुख रोहिदासजी चव्हाण यांच्या अभिष्ट चिंतनानिमित्त आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीनं इथं शिबिराचं आयोजन केलेलं आहे. रक्तदान शिबिर असेल, डोळ्याचं शिबिर असेल, एक सामाजिक कार्यक्रम वसा म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे. ऐंशी टक्के समाजकार्य आणि वीस टक्केच राजकारण आम्ही करतो, तर तसं करत नाही. रोहिदास चव्हाण हे यांचं सामाजिक कार्य इथं चांगलं आहे. आज इथं कामगार वसत असल्यामुळं खऱ्या अर्थानं त्याचा लाभ कामगारांना होतो. मी वाढदिवसानिमित्त शिवसेना संभाजीनगर पश्चिम तालुक्याच्या वतीने मी रोहिदास चव्हाण यांना वाढदिवसाच्या यांना उदंड दीर्घ आयुष्य लाभो, त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो हीच मी पांडुरंगचरणी प्रार्थना करतो. रोहिदास चव्हाण यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आज तुमचे मित्र रो रोहिदास भाऊ चव्हाण यांचा वाढदिवस मोठ्या धूमधडाक्यात आणि विविध उपक्रमाने साजरा होतोय, काय सांगाल त्याबद्दल?
प्रथम आई तुळजाभवानीला वंदन करून स्वराज्याचं प्रतीक, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा हिंदू हृदय सम्राट मामा सर्वांचा मान बिंदू माननीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना आदरांजली वाहून पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, आदित्यजी ठाकरे, चंद्रकांतजी खैरे, दानवे साहेब यांना सर्वांना सप्रेम जय महाराष्ट्र. तुम्ही आम्ही जमलेले सर्व माझ्या सहकारी मित्रांनाही जय महाराष्ट्र. आज मला सांगायचं म्हणजे खरं अतिशय आनंद होतो, अंगाला काटा आला का माझा जिवलग मित्र येतो. आम्ही गेल्या वीस वर्षापासून सोबत आहे. राजकारणात तो थोडासा लेट आला, पण लेट येऊन बी त्याने राजकारणात जी छबी उमटली या ठिकाणी, या पंचकृषीमध्ये भाऊंचं नाव या ठिकाणी पहिले रोहित होतं, आता रोहिदास चव्हाण म्हणते. आणि आनंद आहे आम्हाला का तो आमच्या सहकारी झाला. रोहिदास हा विभाग प्रमुख या पदावर पक्षात काम करतो. आणि वाढदिवसाच्या जर आपण बाबतीत जर बघितलं तर आजची जी पिढी आहे, आजची जी लोक आहे, हे हॉटेलला, कुठल्या तरी लॉन्सला, कुठल्या तरी रिसॉर्टला जायचं आणि पार्ट्या करायच्या, उगा काहीतरी धिंगाणा करायचा, रस्त्यावर केक कापायचा. पण ह्या वायफट खर्चाला फार देत रोहिदास चव्हाणनी जो काही या ठिकाणी रक्तदान शिबिर जे आयोजित केलं आहे, चारा वाटप जे आयोजित केलं आहे, नेत्रदान शिबिर जे आयोजित केलं आहे, हे खरोखर आजचं जे युग आहे हे तांत्रिक युग आहे, हे धावपळीचं युग आहे. आणि आपण ज्या परिसरामध्ये राहतो, हे M I D C Waluj परिसरात राहतो, या ठिकाणी औद्योगिक कार्य याच्यात काम करत असताना अनेक लोकांना अशा अनेक प्रकारचे आजार आहे, जे काही आजाराचे नाव पण आपल्याला माहीत नाही. नुसते H D W P B असं म्हणले का झालं तो आजार नवीन तयार झाला, असे काही आजार आहे. आणि ह्या ठिकाणी सर्वात जास्त म्हणजे मध्यमवर्गीय लोक राहते बुवा, त्या लोकांना वेळेअभावी, कंपनीचे कामं असते किंवा कोणाला आर्थिक जी बाजू आहे कोणाची ती कमकुवत असते, त्यामुळे त्यांना तो योग्य उपचार घेता येत नाही. आणि अशा लोकांना, गरजू लोकांना नेत्रदान शिबिर हे जे आरोग्य शिबिर आहे हे खरंच म्हणजे त्यांच्यासाठी लाभदायी आहे, वरदानदायी आहे मी तो म्हणत. आणि असे कार्यक्रम आज रोहिदासने घेतले त्याबद्दल मी खरंच त्याचं कौतुक करेन. आणि असे उपक्रम येणाऱ्या काळामध्ये आमच्या सहकाऱ्यांनी सर्वांनी असे उपक्रम राबवायला पाहिजे, जे करून जे समाज हिताचे, गाव हिताचे, सामाजिक जोपासना आपण ज्यांना म्हणतो ते ह्या माध्यमातून खरंच त्याचं कौतुक केलं तेवढं कमीच आहे. आणि मी तो म्हणतो येणारा काळ हा नक्कीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचाच आहे, सत्याचा आहे. सत्याचा विजय हा उशिरा का होईना होत राहतो आणि त्या विजयामध्ये नक्कीच कुठं कुठं रोहिदासचा बी त्यातील कधी खारीचा वाटा राहील. आमचे संतोष भाऊ चंदन बी आमच्यासोबत आहे, नेहमी वेळोकाळी ते आमच्यासोबत राहतात. आणि लहू खराटे आपलं मित्र, आमचा सगळा परिवार या ठिकाणी ठाम पाठीशी आहे. आणि निश्चितच आम्ही येणाऱ्या काळामध्ये पक्षाची मशाल घेऊन या ठिकाणी कार्य करत राहू.
तुमचा वाढदिवस, तुमच्या वाढदिवसानिमित्त आज विविध कार्यक्रम आयोजित केले, काय सांगाल त्याबद्दल?
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी यांना वंदन करून व छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून, <clears throat> कसं आहे आतापर्यंत समजून घ्या बड्डे वगैरे लोक भरपूर मनवतात, पण काही हॉटेलमध्ये पार्ट्या वगैरे देतात, हे करतात. मग माझं म्हणणं होतं की चला बाबा आपण थोडा वेगळ्या पद्धतीनं बनवू, म्हणजे काही समाजकार्य आपल्याला आपल्या हातून घडलं पाहिजे. आणि मला समाजकार्याची खूप आवड आहे पहिल्यापासून. त्याच्यामुळे मी म्हटलं चला जे आप एम आय डी सीमध्ये आलेले गोरगरीब लोक आहे त्यांच्यासाठी मोफत नेत्र तपासणी, अ, मोतीबिंदूचं फ्रीमध्ये ऑपरेशन, त्याच्यानंतर ज्यांना रक्तदान करायचं असेल कोणाला त्यांच्यासाठी रक्तदानाचं शिबिर आयोजन केलं. त्याच्यानंतर आपले काही आरोग्य निदान म्हणून समजून घ्या एच आय व्ही, कोणाला गुप्तरोग असतो किंवा शुगर प्लस आपलं काय म्हणतात कॅन्सर तपासणी, असे मोठमोठे आजार आहे त्यांचीसुद्धा आपण इथं तपासणी ठेवली. <clears throat> आणि म्हटलं समाजकार्य करून जे आपल्याला समजून घ्या कोणाचं काय म्हणतात गरिबाचं त्याच्यातून काहीतरी आपल्या हातून भलं होईल ह्या उद्देशानं आपण हे सगळ्या गोष्टी.
तुम्ही काय आज टार्गेट
कुठं कुठून लोक आलेले याच्यासाठी?
आज भरपूर समजून घ्या रांजणगावहून लोक येऊ राहिले, इथं समजून घ्या वडगावमधले तर आहेच, इथं साजापूर आपलं साजापूर आहे, पंचक्रोशीतले लोक इथं येऊ राहिले.
काय टार्गेट ठरवलं का आज किती बॉटल रक्त संकलन करायचं?
नाही, टार्गेट वगैरे काही नाही.
अच्छा, हे किती वर्षापासून तुम्ही करताय हे?
हे आता मी दर समजून घ्या माझ्या वाढदिवसाला पाच एक वर्षापासून समजून घ्या मी असे सामाजिक कार्य करत राहतो.
सामाजिक. आज काय काय सामाजिक उपक्रम राबवले?
तुम्हाला सांगितलं ना, जसं रक्तदान शिबिर, त्याच्यानंतर अ, रोगनिदान शिबिर, त्याच्यानंतर नेत्र तपासणी,
चारा वाटप चारा
काही चारा वाटप पण केलं
चारा वाटप, हा गोशाळेमध्ये चारा वाटप व प्लस शालेय गरजू
गोशाळेचे.
साहित्य वाटप,
विद्यार्थी जे गरीब गोरगरिबांचे, त्या श झेडपीमध्ये समजून घ्या त्यांना शालेय साहित्य वाटप.
शालेय साहित्य वाटप.
या निमित्ताने तुम्ही काय आवाहन करणार कार्यकर्त्यांना?
ह्या निमित्तानं माझं म्हणणं असं आहे का तुम्ही जर कधी बड्डे समजून घ्या, वाढदिवस तुम्ही अ, मनवता, तर त्या असं हॉटेलमध्ये पार्ट्या वगैरे करून अ, मनापेक्षा माझं म्हणणं आहे का आपल्या हातून समाजकार्य झालं पाहिजे आणि काहीतरी चांगले कार्य घडलं पाहिजे. त्या तसं जर काही झालं तर खरोखर असं सगळं म्हणजे छान वाटतं का नाही बाबा आपला वाढदिवस झाला.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर, तुम्ही काय जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी काय
काय तयारी?
नाही, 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 तसं काहीच नाही, तसं काहीच नाही.
तिकीट मागणार का पक्षासाठी?
आपल्याला काही न- निवडणूक लढायची नाही आहे. ते नंतर बघू आपण काय म्हणतात ना, हा पक्षांना संधी
पक्षाने जरा संधी दिली तर?
पक्षाने जर संधी दिली.
दिली ते वेगळी गोष्ट आहे, पण नाही आपल्याला करायचं नाही. आपल्याला एक समाजकार्य म्हणून आपण हे कार्य केलेलं आहे. आपल्याला हे ते डोळ्यासमोर ठेवून आपण काहीच केलेलं.
चालेल. आपलं नाव?
माझं नाव रोहिदास साहेबराव चव्हाण.
धन्यवाद.